चॅनलमध्ये आता दररोज एका सुविचाराची सुरुवात करत आहोत. जसे की आपण बरेच सुविचार, चांगले विचार ऐकत असतो, त्याच पद्धतीने आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये वेगवेगळे विचार आपण मांडणार आहोत. जसे की सकारात्मक आणि जे कार्य करणार करण्यास प्रोत्साहन करतील असे विचार. त्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि त्यामधील आजचा सुविचार आहे, केल्याने होत आहे रे आधी केलीची पाहिजे. त्यासाठी आपण आपण सतत आपल्या ध्येया ध्येयासाठी कार्यरत असणे गरजेचे आहे. आणि आपण जर कर्म करत राहिले तर आपल्याला फळ मिळो अथवा न मिळो, पण त्याचे परिणाम नक्कीच मिळतात. जसे की एखादे कर्म केले तर आपल्याला त्याचे फळ नक्कीच मिळते, परंतु त्यासाठी कधी काही कालावधी लागतो, काही फळ लवकर मिळते, काहीसाठी उशीर लागतो, पण आपण आपला धीर सोडला नाही पाहिजे. म्हणूनच म्हणले आहे, केल्याने होत आहे रे आधी केलीच पाहिजे. म्हणून आपण सतत आपले प्रयत्न चालू ठेवले पाहिजेत आणि त्यातून येणारे फळ हे नक्कीच आपल्या कर्माच्या गुणवत्तेवर अवलंबून आहे. त्यामुळे आपण आपला वेळ चांगल्या विचारसरणीमध्ये घालवला पाहिजे आणि चांगले कर्म करत राहिले पाहिजे. धन्यवाद.